नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनेलवर सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. की आपण आज आलेलो आहेत मित्रांनो, आज महादेवाच्या मंदिरावर आलेलो आहेत. पहा मित्रांनो आपण की माझ्या पाठीमाग मंदिर आहे मित्रांनो, दिसलं का पाठीमाग ते? मी दाव दावतो तुम्हाला वर गेलो मंदिर. खूप मित्रांनो जुनं मंदिर आहे ते, पहिल्या काळातलं आहे ते गावाचं, कारण मला सांगता येत नाही ते, मला कळत नाही. पहिले जुने माणसं सांगत आहेत मित्रांनो, खूप जुन्या काळातलं आहे ते मंदिर आहे महादेवाचं, खूप उंचवर आहे मित्रांनो हे मंदिर. फक्त दोन तीन एक वर्ष तीन वर्ष झालंय मित्रांनो. फक्त आपलं एक सभा मंडप बांधलेला आहे, ते तुम्हाला दिसत असेल ओळसक माझ्या पाठीमागे इकडे वर आहे, खूप वर आहे अजून. आणि तुम्हाला खाली तर दिसत असन आपली बीड नगर रेल्वे इथून चिटकूनच गेलेली आहे मित्रांनो. या म आपलं मंदिर आहे महादेवाचं, त्याच्या खाली पायथ्याला चिटकूनच गेलेली आहे, तुम्हाला तुम्ही पाहू शकतात ती. ओके, आणि तिकडं खाली आहे मित्रांनो आपलं काम बी चालू आहे रेल्वेचं, आपलं आता हापरनी खडी टाकायचं रेल्वे पटरीवर काम चालू आहे मित्रांनो. तुम्हाला समोरून दिसत असेल की मी थोडं झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो तुम्हाला. यागे इथं काम चालू आहे मित्रांनो. मित्रांनो हे अशी आपली बीड नगर परळी रेल्वे मार्ग आहे मित्रांनो. ह्यो असाच गेलेला तुम्हाला दिसत असेल समोर, बरोबर तीस किलोमीटर आहे मित्रांनो इथून बीड, खूप जवळ आहे. मित्रांनो मला एक सांगायचं होतं की फक्त की आपलं हे काम, हे पटरी टाकलेली आपलं रा आपलं हिवरसिंग खोकरमोहा हे अशी पटरीचं काम पूर्ण झालेलं आहे मित्रांनो. फक्त काय जागी थोडं ब्रिजचे काम बाकी आहे इथं, आता पटरीचं काम हे पूर्ण झालंय आणि मागे लगेच खडी टाकायचं काम चालू आहे मित्रांनो. हा परणी तुम्हाला दिसत असेल समोरून, हे अशीच गेली मित्रांनो रेल्वे, हे अशीच. आज सोमवार आहे, महादेवाचा वार आहे मित्रांनो. चला म्हणलं देवाचं दर्शन घ्यायला आलतो वर, चला म्हणलं एखादा हेडो बनवू म्हणलं आपलं वरूनच, वरून कसं काय येतंय जमतंय का नाही, पण एकदम फर्स्ट दिसतंय मित्रांनो इथून मला तर. चला म्हणलं एखादा शूट करू, हेडो टाकू आपण एखादा शूट करून युट्यूबवर. भजनाचा कार्यक्रम चाललेला आहे पाठीमा आपलं मंदिरावर, आपला दर सोमवारी कार्यक्रम असतो. भजनी मंडळी पावर.
मित्रांनो, हे मंदिर आहे जुनं. हे सभा मंडप आहे, आता बांधलेलं दोन तीन वर्षापूर्वी. खूप जुनं मंदिर आहे मित्रांनो हे. इथे एक महाराज बी इथं. ती महाराजाची खोली आहेत बघा पलीकडे.